नमस्कार शेतकरी मित्रांनो, जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आजचा व्हिडिओ कांदा पिकावरती असणार आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगणार आहे की कांदा पिकाचं जे नर्सरी व्यवस्थापन आहे ते आपल्याला कशा प्रकारे करायचं आहे. म्हणजे नर्सरी तुम्ही कधी टाकायला हवी, कशी टाकायला हवी, त्याच्यानंतर नर्सरीमध्ये तण व्यवस्थापन कसं करायचं आहे, खत व्यवस्थापन कसं करायचं आहे आणि नर्सरीमध्ये चांगल्या वाढीसाठी आपल्याला किंवा कीड रोग व्यवस्थापनासाठी कोणत्या फवारणी घ्यायच्या आहेत. तर एकदम डिटेल नियोजन मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. संपूर्ण व्हिडिओ कांदा नर्सरी नियोजनाचा, कांदा नर्सरी व्यवस्थापनाचा असणार आहे. त्यामुळे माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, तुम्ही जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी जर माहिती तुम्हाला आवडली तर ही माहिती तुमच्या इतर कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर तुमचा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पुढे जाण्या अगोदर नेहमीप्रमाणे एक सूचना, तुम्हाला तर आता माहीतच आहे की जर तुम्ही कृषि डॉक्टर चॅनल सबस्क्राईब केला असेल, आपले व्हिडिओ तुम्ही वारंवार पाहत असाल तर मी ऑनलाईन स्वरूपात शेतकऱ्यांना शेड्यूल पुरवतो आणि त्या पिकाबद्दल त्यांना पीक निघेपर्यंत मार्गदर्शन देखील करतो, कन्सल्टन्सी देखील करतो. आपल्याकडे आता एकूण सोयाबीन, ऊस, कांदा, कोथिंबीर, गहू, कलिंगड आणि हरभरा अशा पिकांचे शेड्यूल उपलब्ध आहेत, पीडीएफ स्वरूपामध्ये आहेत, ज्यांची किंमत वेगवेगळी आहे. उदाहरणार्थ सोयाबीनचे एकशे एकोणचाळीस ला आहे, ऊसाचं एकशे नव्याण्णव ला आहे, कांद्याचं तुम्हाला एकशे अठ्ठेचाळीस रुपयाला मिळेल, कोथिंबीर एकशे एकोणतीस आहे, गहू अठ्ठ्याण्णव रुपये, कलिंगड एकशे एकोणपन्नास आणि हरभरा पिकाचं नव्याण्णव रुपयाला आहे. याच्या मराठीमधल्या कलर फॉर्मॅटमधल्या पीडीएफ तुम्हाला व्हॉट्सअपमध्ये पाठवण्यात येतील जर तुम्ही हे शेड्यूल खरेदी केलं. आणि ज्या शेतकऱ्यांनी शेड्यूल खरेदी केलं त्या शेतकऱ्यांना पीक निघेपर्यंत माझा ऑनलाईन सल्ला म्हणजे ऑनलाईन कन्सल्टन्सी देखील त्यांना मिळेल. हे शेड्यूल जर तुम्हाला खरेदी करायचे असतील तर याच्या सर्व लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तुम्ही तिथून देखील खरेदी करू शकता किंवा या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मला मेसेज करू शकता की मला अमुक अमुक पिकाचं शेड्यूल हवं आहे, मी त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवरती पाठवून देईल. ठीक आहे, सूचना पूर्ण झालेली आहे. आता आपल्या मुख्य विषयावरती वळूया आणि कांदा नर्सरी व्यवस्थापनाबद्दल पाहूया. आता नर्सरी कधी टाकायची, तुम्ही कुठल्या हंगामामध्ये कांदा करताय त्याची माहिती वेगळी आहे. तुम्ही निवडलेल्या हंगामामध्ये नर्सरीचं नियोजन कसं करायचं त्याची फक्त माहिती आहे. तुम्हाला जर वेगळे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये विचारा, त्याला मी उत्तर देणार आहे. नर्सरी शक्यतो मित्रांनो गादी वाफ्यावर आपल्याला टाकायचे आहे, प्लेन जमिनीवरती का टाकायचे नाही. चांगल्या प्रकारचा ज्या ठिकाणी पाणी साचणार नाही, चांगली कसदार जमीन निवडून आपल्याला आवश्यक तसे गादी वाफे तयार करायचे आहेत आणि त्याच्यावरती नर्सरी टाकायचे आहे. गादी वाफ्याचा उपयोग केल्याने रोपांची वाढ एकसारखी होते आणि पाणी साचत नाही. रोपांच्या गाठी जाड होतात आणि लावणीसाठी सोप्या देखील होतात. नर्सरीसाठी उंच सकल व निचरा होणारी जमीन आपल्याला निवडायची आहे. मी आताच सांगितलं, ज्या ठिकाणी पाणी जमा होईल अशी जमीन आपल्याला निवडायची नाही.
गादी वाफे एक मीटर रुंद आणि दहा मीटर लांब व वीस ते पंचवीस सेंटीमीटर उंच असावे. दोन वाफ्यामध्ये जर आपण जवळपास तीस सेंटीमीटरचं जर अंतर ठेवलं तर आपल्याला सगळं त्या नर्सरीचं व्यवस्थापन करणं सोपं होतं. बियाणे आपल्याला दोन ते तीन सेंटीमीटर अंतरावर रेषेत पेरून हलक्या मातीने झाकायचे आहे. जास्त खोल बियाणं आपल्याला झाकायचं नाही. पहिले ज्यावेळेस आपण नर्सरी पाणी देतो तिथून पुढचे जे पाणी आहे ते आपल्याला हलके हलके द्यायचे आहेत, आवश्यकतानुसार द्यायचे आहेत. नर्सरीमध्ये जास्त पाणी देणं आपल्याला टाळायचं आहे. पुनर्लागवडीपूर्वी दोन पाळ्यामध्ये अंतर वाढून आपल्याला रोपं काटक बनवायचे आहेत. म्हणजे ज्यावेळेस आपली पुनर्लागवड करायची असते, नर्सरीमधून आपण रोपं काढतो, आपल्या मेन प्लॉटमध्ये लावतो, त्याच्या अगोदर तुम्ही हलकसं दोन पाळ्या पाण्याच्या पाळ्यामधील अंतर वाढवा, जेणेकरून त्या रोपांमध्ये थोडंसं हार्डनिंग येतं, त्यांची प्रतिकार क्षमता वाढते. रोपे उपटण्याच्या चोवीस तास आधी पाणी दिल्यास उपटणे आपल्याला सोपं जातं. आणि रब्बी हंगामात रोपे तयार होण्यासाठी पन्नास ते पंचावन्न दिवस लागतात. आता रब्बी हंगामाचं काय मी का सांगितलं, कारण थंडीमध्ये थोडंसं नर्सरी तयार होण्यासाठी तुम्हाला पन्नास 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 ते पंचावन्न दिवस लागू शकतात. बाकी पावसाळ्यात असेल, उन्हाळ्यात असेल, पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये तुमची नर्सरी खूप चांगल्या पद्धतीने तयार होईल. तर एकंदरीत नर्सरी कांद्याची टाकण्यासाठी आपल्याला बेड प्रिपरेशन कशा प्रकारे करायचे आहे याची सर्व माहिती मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेली आहे. स्क्रीनचा एक मस्तपैकी स्क्रीनशॉट काढून ठेवा, म्हणजे सर्व माहिती तुमच्याकडे लिखित स्वरूपात त्या ठिकाणी राहील. तर सुरुवातीला आपण काय पाहिलं की नर्सरी कशा प्रकारे आपल्याला टाकायची आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. पुढचा मुद्दा आहे की नर्सरीमध्ये किती, कोणती आणि कशी खतं टाकावीत. बघा, जे काही रासायनिक खताचा डोस आपल्याला नर्सरीमध्ये द्यायचा आहे तो वाफे तयार करतानाच द्यायचा आहे, नंतर आपल्याला खतं वरनं टाकायचे नाहीत. अं, दहा ते बारा गुंठ्याची तुमची जर नर्सरी असेल तर त्यासाठी सिंगल सुपर फॉस्फेट पंचवीस किलो, चांगलं कुजलेलं शेणखत शंभर किलो आणि सागरिका दाणेदार दहा किलो एकत्र चांगलं मिसळून मातीमध्ये मिसळून घ्यायचं आहे. मग तुम्हाला बेड पाडायचे आहेत किंवा बेडवरती विस्कटून तुम्ही ते नंतर मातीमध्ये मिक्स करू शकता. आणि मग तुम्हाला काय करायचं आहे, चांगलं त्या ठिकाणी पाणी देऊन मग तुम्हाला कांद्याच्या बियांची नर्सरी टाकायची आहे. तर एवढंच खत तुम्हाला त्या, त्या ठिकाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर कोणतंही खत उभ्या नर्सरीमध्ये तुम्हाला टाकायचं नाही. तर ठीक आहे, नर्सरीमध्ये कोणतं आणि किती कधी खत आपल्याला टाकायचं त्याचं हे उत्तर होतं. पुढे जाऊया. पुढचा मुद्दा आहे कांद्याच्या नर्सरीतील तण व्यवस्थापन कसं करावं. बऱ्याच शेतकऱ्यांना हा देखील एक प्रश्न असतो की कांदा नर्सरीमध्ये देखील खूप तण येतं, मग त्या ठिकाणी आपण तण तण नियंत्रण कसं करू शकतो, त्या ठिकाणी कोणतं तणनाशक आपण वापरू शकतो. लक्षपूर्वक पहा, या ठिकाणी मी एक चार्ट बनवलेला आहे. अं, या चार्टचा एक स्क्रीनशॉट काढून घ्या, तुमच्याकडे माहिती राहील. मी दोन ते तीन ऑप्शन तुम्हाला दिलेले आहेत, चार एकूण ऑप्शन आहेत, यापैकी कोणताही एक पर्याय आपल्याला निवडायचा आहे.
गोल अधिक टर्गा सुपर अधिक चिलेटेड झिंक. बघा, गोल अर्धा मिली, टर्गा सुपर एक मिली आणि एक ग्रॅम चिलेटेड झिंक बारा टक्क्यातलं प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून तुम्ही नर्सरीवरती फवारणीसाठी वापरू शकता. गोल अर्धा मिली, बाहेरचं विप सुपर एक मिली अधिक चिलेटेड झिंक बारा टक्क्यातील एक ग्रॅम एक लिटर पाण्यामध्ये मिसळून तुम्ही नर्सरीवरती फवारणीसाठी वापरू शकता. हे झालं दुसरं कॉम्बिनेशन. तिसरं कॉम्बिनेशन काय आहे? आदामाचं एक गिल दहा मिली अधिक चिलेटेड झिंक बारा टक्क्यातील पंधरा ग्रॅम पंधरा लिटर पाण्यामध्ये मिसळून तुम्ही त्या ठिकाणी नर्सरीवरती फवारणीसाठी वापरू शकता. तिसरं कॉम्बिनेशन झालं. चौथं कॉम्बिनेशन वन किल धानुकाचं जवळपास तीस मिली घ्यायचं, चिलेटेड झिंक बारा टक्क्यातील पंधरा ग्रॅम घ्यायचं, पंधरा लिटर पाण्यामध्ये मिसळून तुम्ही नर्सरीवरती त्या ठिकाणी तण व्यवस्थापनासाठी फवारणी करू शकता. मित्रांनो, या चार्टचा फोटो काढून घ्या. यापैकी कोणतंही एक कॉम्बिनेशन घ्यायचं आहे, चारीचे चारी कॉम्बिनेशन घ्यायचे नाहीत किंवा एक एका पाठोपाठ एक दुसरं घ्यायचं नाही, फक्त एक फवारणी, चार वेगवेगळे पर्याय तुम्हाला मी या ठिकाणी दिलेले आहेत. आता ही फवारणी करताना काही सूचना देखील आहेत. वरीलपैकी कोणताही एक पर्याय फवारणीसाठी आपल्याला निवडायचा आहे. जसं की मी सांगितलं, फवारणी करताना शिफारस केलेल्या डोसचेच काटेकोर पालन करावे, विनाकारण डोस त्या ठिकाणी वाढवून टाकू नये. फवारणी वेळेस स्टिकरचा वापर अवश्य करा, जर त्या ठिकाणी पावसाची शक्यता असेल, धुकं पडत असेल तर. फवारणी सकाळी किंवा सायंकाळी करा, भर उन्हामध्ये त्या ठिकाणी फवारणी करणं टाळायचं आहे. फवारणी ही कांदा नर्सरीतील तण दोन ते तीन पानाच्या अवस्थेत असतानाच करायची आहे, ना अगोदर ना तण जास्त वाढल्यानंतर. ही अवस्था साधारणपणे नर्सरीमध्ये अठरा ते विसाव्या दिवशी येते. आता बरेच शेतकरी म्हणतात की कांद्याच्या नर्सरीमध्ये तणनाशकाची फवारणी कधी करायची? नर्सरी टाकल्यापासून अठरा ते वीस दिवसामध्ये ज्यावेळेस तण दोन ते तीन पानावरती असतं त्यावेळेस तुम्ही ही फवारणी करू शकता. फवारणीनंतर आठ ते दहा दिवसांनी तुम्हाला चांगले रिझल्ट मिळतात, तण कंट्रोल झालेलं त्या ठिकाणी दिसून येतं. ठीक आहे, तर कांद्याच्या नर्सरीतील तण व्यवस्थापन आपण पाहिलं, त्या ठिकाणी काही सूचना देखील मी या ठिकाणी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. आता कांदा पिकामध्ये कीड रोगाचा देखील खूप प्रादुर्भाव होतो. बरेच शेतकरी मला विचारतात की कांद्याची नर्सरी टाकली आहे, मग मर रोग झालाय, रोपं पिवळी पडतायत, रोपाला पीळ पडतोय, मुळांची सड होते, म्हणजे मूळकूज त्या ठिकाणी होते, तर काय उपाययोजना करायला हवे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं देखील खूप चांगलं आणि सोप्या भाषेमध्ये आपण उत्तर दिलेलं आहे. या ठिकाणी मी एक चार्ट बनवलेला आहे. कांदा पिकामध्ये नर्सरीमध्ये एकूण मी तीन फवारणी शिफारशीत करतो. त्यामध्ये पहिली फवारणी कांदा नर्सरी टाकल्यावर पंधरा दिवसांनी, दुसरी फवारणी कांदा नर्सरी टाकल्यावर पंचवीस ते तीस दिवसांनी आणि तिसरी फवारणी कांदा नर्सरी टाकल्यावर पंचेचाळीस ते पन्नास दिवसांनी. याच्यामध्ये बघा, पहिल्या फवारणीमध्ये एकोणीस एकोणीस पंच्याहत्तर ग्रॅम, एक एम पंचेचाळीस तीस ग्रॅम, कॉन्फिडर दहा मिली, बायोटा तीस मिली, पंधरा लिटर पाण्यामध्ये आपल्याला ही फवारणी घ्यायची आहे.
दुसऱ्या फवारणीमध्ये रोको पंधरा ग्रॅम, ॲक्ट्रा दहा ग्रॅम, चिलमिक्स कॉम्बी जे एक चिलेटेड मिक्स मायक्रोन्यूट्रंट आहे ते पंधरा ग्रॅम पंधरा लिटर पाण्यामधून कांद्याच्या नर्सरीवरती फवारणी घ्यायची आहे. आणि तिसरी फवारणी तेरा झिरो पंचेचाळीस पंच्याहत्तर ग्रॅम, रिडोमिल गोल्ड तीस ग्रॅम आणि अम्बिशन तीस मिली पंधरा लिटर पाण्यामध्ये मिसळून तुम्ही त्या ठिकाणी कांद्याच्या नर्सरीवर फवारणी करू शकता. अम्बिशन नाही मिळालं तर त्या ठिकाणी तुम्ही कुठलंही एखादा सीवीड एक्स्ट्रा घेऊ शकता किंवा एखादं चांगलं टॉनिक ह्युमिक फुलविक ऍसिड एकत्र असलेलं एखादं टॉनिक तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. तर या तीन फवारण्या जर तुम्ही कांद्याच्या नर्सरीवरती केल्या तर मी तुम्हाला गॅरंटी देतो अतिशय तंदुरुस्त प्रकारची रोपं तुमचे तयार होणार आहेत, खूप काटक रोप रोपं तुमचे तयार होणार आहेत, जेणेकरून तुम्हाला पुनर्लागवडीनंतर अतिशय सुंदर रिझल्ट त्याचे मिळणार आहेत. तर ठीक आहे, हा कांद्याच्या नर्सरीमध्ये कीड रोग व्यवस्थापन कसं करायचं हे मी या ठिकाणी सांगितलेलं आहे. शेवटचा चांगला पॉईंट असतो कांद्याचे रोप नर्सरीमधून नेमकी कधी काढावी. बघा, कांद्याचे रोप हे जवळपास रब्बी हंगामात जर पाहिलं तर पन्नास ते पंचावन्न दिवशी तयार होतं आणि खरीप हंगामात ते पंचेचाळीस ते पन्नास दिवशी तयार होतं. म्हणजे खरीप असेल, उन्हाळी हंगाम असेल तर पंचेचाळीस पन्नास दिवसामध्ये नर्सरी तयार होते. रब्बीमध्ये ज्यावेळेस थोडीशी थंडी असते, वातावरण थोडंसं थंड असतं, टेम्परेचर कमी असतं, त्यावेळेस एक चार ते पाच दिवस तुम्हाला एक्स्ट्रा लागू शकतात. रोपांची उंची पंधरा ते वीस सेंटीमीटर झाल्यावर ती उपटण्यासाठी योग्य असतात, त्याच वेळेस आपल्याला काढायचे आहेत. मुळे मजबूत आणि पानांची संख्या चांगली असावी नर्सरी काढताना. रोपे उपटण्यासाठी चोवीस तास आधी आपल्याला पाणी द्यायचं आहे, म्हणजे ती रोपं आपल्याला सहजपणे उपटता येतात आणि जास्त दिवस नर्सरीत रोपं ठेवल्यास उत्पादन क्षमतेवर त्या ठिकाणी परिणाम होऊ शकतो. योग्य वेळी नर्सरी टाकणं आणि योग्य वेळी नर्सरी त्या ठिकाणी काढणं आणि त्यांची योग्य वेळी पुनर्लागवड करणं खूप महत्वाचं आहे. विनाकारण साठ सत्तर दिवस नर्सरीमध्ये रोपं ठेवू नका. जी काही रोपं तुम्ही विकत जरी घेत असाल तर चेक करा की रोपं ती नर्सरी ती रोपं किती दिवसाची आहेत. रब्बी म्हणजे थंडीच्या हंगा हंगा दिवसामध्ये पन्नास पंचावन्न दिवस असतील तर चालतील. उन्हाळ्यामध्ये खरीप हंगामामध्ये पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये तुमची नर्सरी त्या ठिकाणी तयार होते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भरपूर सारी माहिती पाहिलेली आहे. कांद्याचे रोपं नर्सरीमधून कधी काढावेत, कुठल्या फवारण्या आपण कांदा नर्सरीमध्ये करायला हव्या कीड रोग व्यवस्थापनासाठी, कांदा नर्सरीमध्ये तण व्यवस्थापन करण्यासाठी आपण कोणती फवारणी करावी, नर्सरीमध्ये आपण कुठलं खत व्यवस्थापन कशा प्रकारे करावं, किती मात्रेमध्ये खतं टाकावीत आणि नर्सरी कधी टाकावी, सॉरी नर्सरी कशी टाकावी, हे सगळं आपण डिटेलमध्ये या ठिकाणी पाहिलेलं आहे. मला वाटतं की कांदा नर्सरी व्यवस्थापनासाठी इतकीशी माहिती पुरेशी आहे. तुम्हाला जर याच्या व्यतिरिक्त कुठलीही माहिती विचारायची असेल तर बिनधास्त तुमचा प्रश्न मला कमेंट्स बॉक्समध्ये विचारा. आणि तुम्हाला जर एक आधुनिक पद्धतीने कांद्याचं व्यवस्थापन करायचं असेल तर फक्त एकशे अठ्ठेचाळीस मध्ये आपण कांदा लागवडीचं शेड्यूल बनवलेला आहे. जवळपास पंचवीस ते तीस पानाचं हे शेड्यूल आहे. लागवडीपासून काढणीपर्यंतची संपूर्ण माहिती तुम्हाला ह्या शेड्यूलमध्ये मिळते. जमीन, हवामान, हंगाम, महाराष्ट्रामधील सुधारित जाती, किती वेगवेगळ्या हंगामामध्ये आपण कांद्याची लागवड करू शकतो, मग त्याची नर्सरी कधी टाकावी, मग तिथून रोपं कशी काढावी, नर्सरीचं व्यवस्थापन, पुनर्लागवडीचं व्यवस्थापन, ड्रिपचं व्यवस्थापन, पाटपाण्याचं व्यवस्थापन, बेसल डोस, फवारण्या, सर्व काही माहिती तुम्हाला या ठिकाणी अचूक मिळेल. हे काही पुस्तक नाही, हे पीडीएफ आहे, तुम्हाला व्हॉट्सअपवरती तुम्हाला त्या ठिकाणी खरेदी करता येईल शेड्यूल स्वरूपामध्ये. ठीक आहे, शेड्यूल बद्दल काही माहिती हवी असल्यास, शेड्यूल खरेदी करायचं असल्यास स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मला मेसेज करू शकता. आणि आजचा व्हिडिओ कसा झाला, माहिती आवडली का नाही, कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.